Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे व ऋषिकेश ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याने 3,35,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून 2,84,200 साखर पोत्यांची निर्मिती केली आहे. आज कारखान्याने गळीत हंगामाची सांगता करून कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विन कुमार घोळवे यांनी कारखान्याच्या कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले असून कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करून पुढील हंगामाच्या गाळपासाठी सर्वांनी जोमाने सहकार्य करावे असेही आवाहन केले आहे. कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश घनवट, त्रिंबकदादा चिमटे, रणजित घुगे, सदाशिवराव दराडे, पुणे येथील कन्सल्टंट विजयसिंह सवणे, त्रिंबकराव करोडक, प्रभारी कार्यकारी संचालक रमेश गर्जे, प्रशासकीय अधिकारी Popatrao Kedar, chief accountant Tirthraj Ghungarat, chief engineer Pravin Kaluse, शेतकी विभागाचे अभिमन्यू विखे आदींसह संचालक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.